जायकवाडी धरणाची ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर धरणात पाणी पातळी फुटामध्ये किती वाढ झालेली आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून जी पाण्याची आवक येणार आहे ती आवक किती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची दहा जुलै दोन हजार पंचवीसची सकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे. सकाळच्या अकरा वाजण्याच्या ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे अडुसष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत माहिती समोर आलेली आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये एक हजार पाचशे पंधरा पॉईंट सतरा टी एम सी फुटामध्ये पाण्याची वाढ झालेली आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून जी पाण्याची आवक काल चालू होती तुफान, ती पाण्याची आवक आज कमी झालेली आहे. जवळपास दहा हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक कमी झाल्याचं आज पाहण्यास मिळत आहे. कारण दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजण्याच्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये पंचेचाळीस हजार पाचशे ऐंशी क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू होती आणि जायकवाडीचं धरण जे आहे ते दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत अडुसष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के भरलं असल्याचे देखील अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती आता कुठंतरी कमी झालेली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये जायकवाडीचं धरण हे पाच टक्के भरलेलं आहे. कारण काल जायकवाडीच्या धरणामध्ये जवळपास पंचावन्न हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू होती, मात्र आज तीच आवक पंचेचाळीस हजार पाचशे ऐंशी क्युसेस इतक्या वेगाने चालू आहे. जवळपास दहा हजार क्युसेस इतक्या वेगाने ही पाण्याची आवक कमी झाली असल्यामुळे आज जायकवाडीचं धरण हे अडुसष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडीचं धरण हे सत्तर टक्केच्या पुढं जर गेलं तर जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याची देखील माहिती संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितली जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.